लढलं तरी सुद्धा लोकांनी स्वीकारलंय. म्हणजे मला लोकांनी जे प्रेम दिलंय ते व्यक्तीच्या माझ्यावर प्रचंड असं प्रेम माझ्यावर आणि माझ्या परिवारावर लोकांनी दाखवलंय. त्याच्यामुळं आता मला विश्वास आहे की लोक अशा माझ्या कठीण काळ कठीण काळामध्ये माझ्यासोबत उभे राहतील असा मला विश्वास आहे. लोकांना अपेक्षा आहेत आम्हाला की हा प्रभाग स्मार्ट सिटीत येणारा प्रभाग आहे, पण प्रभाग स्मार्ट झाला नाही या मताशी मी पण आहे. कारण लाईट दिवाबत्ती तर मान प्रत्येक नगरसेवक करण्याचा प्रयत्न करतोच, पण आपण सर्वसामान्य माणसाच्या जीवनात काय बदल करू शकतो का, त्यांना चांगल्या प्रतीचं लाईफस्टाईल देण्याकरता ज्या गोष्टी आज पुन्हा मुंबईसारख्या लोक शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतात ते सोलापुरात का मिळत नाहीत, तर आपण त्याच्यावर प्रामुख्यानं प्रयत्न केला पाहिजे. गोष्टीच आम्हाला पूर्ण झाल्या नाहीत. आम्ही रोज लोकांना पूर्ण वेळ पाणी देऊ शकलो नाही. रोज पाण्याचा प्रश्न आजही कित्येक वर्ष झालं महिला भगिनी त्रस्त त्रस्त असतात. ऑफिसला काम जाणाऱ्या लोकांना ज्या दिवशी पाणी आहे त्या दिवशी अक्षरशः सुट्टी घ्यावी लागते काम. आणि या सगळ्या गोष्टीला भारतीय जनता पार्टी जबाबदार आहे. याचं कारण असं आहे, काँग्रेसची लोकांनी सत्ता बदलूनच तुमच्या हातात सत्ता दिली होती. भाजपच्या लोकांच्या हातात सत्ता गेल्या नऊ वर्षापासून असताना पाणी प्रश्न आजही लोकांचा सुटलेला नाही. त्यामुळे आम्हाला अपेक्षित आहे की यावेळेस नुसतं प्रभाग सातचा नाही तर सोलापूर महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे. एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार असतील या दोघांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नगरपालिकेचा जो निकाल आहे तो खूप विचार करायला लावणार आहे. भारतीय जनता पार्टीनं जागा लढल्या होत्या बाराच्या बारा, जेवढ्या जिल्ह्यात आहेत तेवढ्या, पण त्यांच्या हातात तुम्हाला माहित आहे आणि त्यांच्या हातात मोहोळची नगरपालिका आमच्याकडे नेतृत्व नसताना जिंकली. पंढरपूरच्या नगरपालिकेत त्यांनी सत्तेचा पूर्ण वापर करण्याचा प्रयत्न केला, ती आम्ही जिंकली. मंगळवेढ्यात तीच परिस्थिती झाली आणि सांगोल्यामध्ये शहाजी बापूंना प्रचंड त्रास देण्याचा प्रयत्न झाला. पद्धतीनं आता मला वाटतं भारतीय जनता पार्टी सोलापुरात पण करते. सोलापुरात कित्येक कार्यकर्त्यांना पोलिसांनी बोलून घेतलं जात आहे, कित्येक अधिकाऱ्यांना सांगितलं जातं की तुमच्या भागातल्या लोकांना सांगा. दोन नंबर व्यवसाय करणाऱ्या लोकांना आदेश केलेला आहे की तुम्ही तुमच्या भागातल्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं काम करायचं तरच तुम्ही काम कराल. दिवशी तुम्ही बघितलं असेल बी फॉर्मचा विषय प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजला, कारण टाइम होऊन गेल्यानंतर सुद्धा त्या लोकांना बी फॉर्म मिळाले नव्हते, त्यांनी उशिरा पोहोचवले, खिडकीतून बी फॉर्म आलेत असं अधिकाऱ्यांनी मान्य केलं. अशा पद्धतीचं वातावरण इथं राहिलं. काय काय गोष्टी फॉर्म मागे घेण्याकरता घडल्या, या सगळ्यामुळं सर्वसामान्य नागरिक त्रस्त झालाय. त्याला आता बदल पाहिजे. त्याला असं वाटतं की कुणीतरी आता पुढं आलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीवर आवाज उठवला पाहिजे. आणि जर आमच्यासारखा माणूस आवाज उठवण्याचा प्रयत्न करते, मी असेल किंवा आमचे शिवसैनिक असतील, त्या सगळ्या लोकांना प्रचंड अडचणीत आणण्याचं काम यंत्रणेच्या माध्यमातून होत आहे. काही लोकांना वेठीस धरण्याचं काम होत असेल तर जनता सुज्ञ आहे. मला वाटतं की या सगळ्या गोष्टींचा उत्तर मतपेटीतनं लोक व्यक्त होतील. काय मुख्यमंत्री साहेबांची वास्तविक इथं सभा व्हायला नाही पाहिजे होती. जर इथं भारतीय जनता पार्टीचे पाच आमदार खासदारकीचा उमेदवारासारखा उमेदवार पालकमंत्री इथं बसलेत तर वास्तविक न मुख्यमंत्र्यांना घेता त्यांना हे सगळं करता आलं पाहिजे होतं. भारतीय जनता पार्टीने सुरुवातीला सांगितले की आम्हाला एक हजारपेक्षा जास्त लोक इच्छुक आहेत आमच्याकडे फॉर्म घेण्याकरता. जर त्यांच्याकडे एक हजारपेक्षा जास्त भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते होते तर त्यांना आयात करून पन्नास टक्के उमेदवार का आणावे लागले?
नमस्कार, lok news मध्ये आपलं स्वागत आहे. मी समाधान वनसळे आणि आज आपण सोलापूर महानगरपालिका महासागरामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण अशा व्यक्तींना भेटायला आलेलो आहे की सोलापूरमध्ये त्या नावाची चर्चा सोबतच कामाचा माणूस म्हणून ओळखलं जात आहे. अशा जो इलाका आहे त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी होतात, जे सोलापूरमध्ये जे स्फोटक गोष्टी होतात अशा ठिकाणी हा मतदारसंघ आहे आणि तिथूनच बापूंना हे नाव भेटलं म्हणावं लागेल, कारण की अमोल बापू शिंदे त्यांना म्हटलं जातंय. बापू नमस्कार.
नमस्कार.
बापू, की आता प्रभाग क्रमांक सात म्हणजे मध्ये तुम्ही आहात वगैरे, तर आतापर्यंत तुमची कामं आणि इथून पुढचं कामाचे कसं तुमचं असणार आहे?
प्रभाग क्रमांक सात मधील सर्वच मतदार बंधूंना नमस्कार. मी प्रभागात गेल्या एकोणीस वर्षापूर्वी या भागात निवडून आलो. दोन हजार सातला, आज जरी प्रभाग क्रमांक सात आहे पण दोन हजार सातला मी पहिल्यांदा याच प्रभागात निवडून आलो. तेव्हापासून ते आतापर्यंत लोकांच्या लोकसंपर्कात आहे. जी काही इथली महत्वाची कामं होते ती कामं तर करण्याचा प्रयत्न केलाच, पण इथल्या भागातल्या महिला असतील, युवक असतील, वडीलधारी मंडळी असतील, या सगळ्यांचा विश्वास सुद्धा मी प्राप्त केलेला आहे. यामुळे गेल्या वर्षी दोन हजार सतराला मला आणि माझ्या पॅनलला या लोकांनी निवडून दिलं. त्यावेळेस मी काँग्रेस पक्षात होतो, तरी लोकांनी मला स्वीकारलं आणि त्यानंतर मला शिवसेनेत येण्याची संधी मिळाली आणि शिवसेनेत आल्यानंतर मी शिवसेनेतनं लढलं तरी सुद्धा लोकांनी स्वीकारलंय. म्हणजे मला लोकांनी जे प्रेम दिलंय ते व्यक्तीच्या माझ्यावर प्रचंड असं प्रेम माझ्यावर आणि माझ्या परिवारावर लोकांनी दाखवलंय. त्याच्यामुळं आता मला विश्वास आहे की लोक अशा माझ्या कठीण काळ कठीण काळामध्ये माझ्यासोबत उभे राहतील असा मला विश्वास आहे.
आता प्रभाग क्रमांक सात मध्ये चार उमेदवार आहेत, त्यात तुम्ही पण आहात वगैरे. बाकीच्या तीन उमेदवारासोबत फिरत असताना अशा प्रमुख कुठल्या गोष्टी तुम्हाला जाणवल्या की हे आपण तातडीनं आपली ज्यावेळेस ह्या सीट बसल्यानंतर आपण तातडीनं त्यावर निर्णय घेऊ?
इलेक्शन चार लोकांचं असल्यामुळं अनिकेत दादा पिसे, मनीषाताई कनसे, मनोरमाताई सपाटे आणि मी स्वतः असा चारचा पॅनल आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं घड्याळाच्या चिन्हावर कनसेताई आहेत आणि आम्ही तिघं धनुष्यबाणावर लढतोय. आम्ही लोकांसमोर जात असताना या प्रभागातली बरीचशी मूलभूत कामं तर झालेली आहेत.
लाईट, दिवाबत्ती, ड्रेनेज, रस्ता हे कामं बऱ्यापैकी आम्ही संपवलेत. आता काही भागात ती कामं आता नाही आहेत, पण लोकांना अपेक्षा आहेत आम्हाला की हा प्रभाग स्मार्ट सिटीत येणारा प्रभाग आहे, पण प्रभाग स्मार्ट झाला नाही या मताशी मी पण आहे. आता प्रभागात अशा काही गोष्टी करायच्या आहेत की ते अन्य प्रभागात अजूनही नाही आहेत, सोलापुरात कुठेही बघायला मिळत नाहीत. अशा काही गोष्टी आहेत जे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, लहान मुलांसाठी चांगल्या प्रतीचे मैदान असतील, स्पोर्ट्स साठी चांगले क्रीडांगण असतील आणि खास करून महिलांसाठी सिक्योर अशा पद्धतीच्या बागा, सिक्योर अशा पद्धतीचं ओपन जिम हे आता या वर्षीचं आमचं विजन आहे. कारण लाईट, दिवाबत्ती तर मान प्रत्येक नगरसेवक करण्याचा प्रयत्न करतोच, पण आपण सर्वसामान्य माणसाच्या जीवनात काय बदल करू शकतो का, त्यांना चांगल्या प्रतीचं लाईफस्टाईल देण्याकरता ज्या गोष्टी आज पुन्हा मुंबईसारख्या लोक शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतात ते सोलापुरात का मिळत नाहीत, तर आपण त्याच्यावर प्रामुख्यानं प्रयत्न केला पाहिजे. आता मुंबईला मी ठाण्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या मतदारसंघात फिरत असतो, तिथं बघितलंय की तिथे एवढ्या नाविन्यपूर्ण काही गोष्टी घडलेल्या आहेत, आपल्याला विचार पण नाही करता येणार इतक्या मोठ्या प्रमाणात महापालिकेच्या माध्यमातून अशा गोष्टी होत आहेत. अजितदादांनी पुणे असेल, पिंपरी असेल इथं केलेला विकास, असा विकास सोलापूरकरांना सुद्धा अपेक्षित आहे, पण वास्तविक त्या लोकांना त्या महत्वाच्या गोष्टींपासून अजून मूलभूत गोष्टीच आम्हाला पूर्ण झाल्या नाहीत. आम्ही रोज लोकांना पूर्ण वेळ पाणी देऊ शकलो नाही. रोज पाण्याचा प्रश्न आजही कित्येक वर्ष झालं महिला भगिनी त्रस्त त्रस्त असतात. ऑफिसला काम जाणाऱ्या लोकांना ज्या दिवशी पाणी आहे त्या दिवशी अक्षरशः सुट्टी घ्यावी लागते, कामाला ऑफिसला जायला उशीर होतो. जर रोज पाणी आलं तर या गोष्टी होत नाहीत. आपल्या आयुष्यामध्ये पाण्याचं महत्व खूप आहे, तुम्हाला माहित आहे. आणि सोलापूरला पाणी कधी कधी तर उन्हाळ्यात आठ आठ दिवसाला जाते. एकीकडे उजनी धरण भरला असताना सुद्धा लोकांना आम्ही पाणी देऊ शकत नाही, दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि या सगळ्या गोष्टीला भारतीय जनता पार्टी जबाबदार आहे. याचं कारण असं आहे, काँग्रेसची लोकांनी सत्ता बदलूनच तुमच्या हातात सत्ता दिली होती. भाजपच्या लोकांच्या हातात सत्ता गेल्या नऊ वर्षापासून असताना पाणी प्रश्न आजही लोकांचा सुटलेला नाही. त्यामुळे आम्हाला अपेक्षित आहे की यावेळेस नुसतं प्रभाग सातचा नाही तर सोलापूर महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे. एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार असतील, या दोघांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपल्याला महापालिकेत लोकांनी निवडून दिलं पाहिजे, या असं माझं मत आहे.
<clears throat> मुख्यमंत्री देखील आले, मुख्यमंत्री म्हटले की आम्ही सोलापूरला पाणी पुरवणार वगैरे, पण केंद्रात राज्य सत्ता असून देखील पाण्याचा अजून इथे तुटवडा सुटलेला नाही. परंतु हा एक महत्वाचा प्रश्न आहे की महानगर नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये बरेच नगराध्यक्ष शिवसेने झाले, काही जणांनी पक्ष प्रवेश केलेला नाही, परंतु नामधारिका आहे की बाबा ही शिवसेनेमध्ये जाणार. तशाच पद्धतीनं आपला जो वॉर्ड आहे त्याच्यामध्ये किंवा एकावन्न एकावन्नचा जो आपण विभागणी केलेली आहे तर ते आपली सगळी बसतील का?
नाही, नगरपालिकेचे इलेक्शन आपण महा बघितलंय की शिंदे साहेबांनी जिथे जिथे सभा केल्या त्यात सगळीकडे म्हणजे शिंदे साहेबांनी चोपन्न सभा महाराष्ट्रात केल्या होत्या आणि एकसष्ट जागी शिवसेनेचे नगराध्यक्ष झाले. सोलापूरला सुद्धा साहेबांनी दोन सभा तीन सभा केल्या आणि पाच ठिकाणी यश आलं. हे शिंदे साहेबांचा करिश्मा आजही चालतो. मला माहिती आहे वेळेअभावी शिंदे साहेबांना सोलापूरला येता आलं नाही. असं कारण असं आहे की एकोणतीस नगरपालिका महापालिका एकत्र लागलेल्या आहेत. पुणा, मुंबई, पिंपरी अशा मोठ्या महापालिका आहेत आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांचा वेळ स्वाभाविक आहे ते काढू शकले नाहीत. पण तरी सुद्धा शिंदे साहेबांची नजर इथं आहे, शिंदे साहेबांची यंत्रणा इथं पोहोचते, शिंदे साहेबांच्या माध्यमातून लोकांना विश्वास आहे, लाडक्या बहिणी शिंदे साहेबांना निवडून देतील. पण नगरपालिकेचा जो निकाल आहे तो खूप विचार करायला लावणार आहे. भारतीय जनता पार्टीनं जागा लढल्या होत्या बाराच्या बारा, जेवढ्या जिल्ह्यात आहेत तेवढ्या, पण त्यांच्या हातात तुम्हाला माहित आहे अनगरची नगरपालिका ते समजतात की त्यांच्यामुळे आली आहे, पण मुळात ती नगरपालिका त्यांच्यामुळे आलेली नाही आहे. आणि त्यांच्या हातात मोहोळची नगरपालिका आमच्याकडे नेतृत्व नसताना जिंकली. पंढरपूरच्या नगरपालिकेत त्यांनी सत्तेचा पूर्ण वापर करण्याचा प्रयत्न केला, ती आम्ही जिंकली. मंगळवेढ्यात तीच परिस्थिती झाली आणि सांगोल्यामध्ये शहाजी बापूंना प्रचंड त्रास देण्याचा प्रयत्न झाला.
सांगोला.
एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्याला कशा पद्धतीने पोलीस यंत्रणा वापरून त्रास दिला, त्याच पद्धतीने आता मला वाटतं भारतीय जनता पार्टी सोलापुरात पण करते. सोलापुरात कित्येक कार्यकर्त्यांना पोलिसांनी बोलून घेतलं जात आहे, कित्येक अधिकाऱ्यांना सांगितलं जातं की तुमच्या भागातल्या लोकांना सांगा. दोन नंबर व्यवसाय करणाऱ्या लोकांना आदेश केलेला आहे की तुम्ही तुमच्या भागातल्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं काम करायचं तरच तुम्ही काम कराल. अशा पद्धतीनं जर वातावरण झालं तरी खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. लोकशाहीने आपण इलेक्शन लढतोय का? हे सोलापुरात महानगरपालिकेचे इलेक्शन लागलेल्या पहिल्या दिवसापासून हे नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं महापालिकेचं इलेक्शन बदलत गेलं, पहिल्या दिवशी तुम्ही बघितलं असेल बी फॉर्मचा विषय प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजला, कारण टाइम होऊन गेल्यानंतर सुद्धा त्या लोकांना बी फॉर्म मिळाले नव्हते, त्यांनी उशिरा पोहोचवले, खिडकीतून बी फॉर्म आलेत असं अधिकाऱ्यांनी मान्य केलं, तरी सुद्धा कोणतीही आमची दखल घेतली नाही. आम्ही हायकोर्टात दाखल करण्याचा प्रयत्न केला, पण तुम्हाला माहित आहे सत्तेसमोर शानपण चालत नाही.
चालत नाही.
अशा पद्धतीचं वातावरण इथं राहिलं. काय काय गोष्टी फॉर्म मागे घेण्याकरता घडल्या, या सगळ्यामुळं सर्वसामान्य नागरिक त्रस्त झालाय. त्याला आता बदल पाहिजे. त्याला असं वाटतं की कुणीतरी आता पुढं आलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीवर आवाज उठवला पाहिजे. आणि जर आमच्यासारखा माणूस आवाज उठवण्याचा प्रयत्न करते, मी असेल किंवा आमचे शिवसैनिक असतील, त्या सगळ्या लोकांना प्रचंड अडचणीत आणण्याचं काम यंत्रणेच्या माध्यमातून होत आहे. पण मला विश्वास आहे जनता मागं असतील तर आपल्याला कुठलीही गोष्ट घाबरायची गरज नाही, कारण आपण काही चुकीचं कामच केलं नाही. आपण उलट लोकांसाठी रस्त्यावर येतोय, भांडतोय. आणि एखादा हट्टी आमदार मध्यचा त्यांनी जर काही गोष्टी करण्याकरता त्याचं स्वतःचं सत्ता गाजवण्याकरता काही लोकांना वेठीस धरण्याचं काम होत असेल तर जनता सुज्ञ आहे. मला वाटतं की या सगळ्या गोष्टींचा उत्तर मतपेटीतनं लोक व्यक्त होतील आणि आम्हाला अपेक्षित असा निकाल आणि जनतेच्या मनात काय आहे ते त्या दिवशी कळेल.
बरोबर आहे की तुम्ही म्हटल्याप्रमाणे बरोबर आहे की जिथे इथं बीजेपीची ताकद आहे त्या ठिकाणी बीजेपी सत्ता गेलेली आहे, तिथं शिवसैनिक धनुष्यबाण घेऊन आलेला आहे आणि सत्तेचा दुरुपयोग होतोय ही म्हणाला, कारण जनतेलाही समजतंय की कोण काय करतंय वगैरे आणि जनताही त्रस्त झाली, ह्याचा परिवर्तन होईलच. परंतु इथं मुख्यमंत्र्यांना यावं लागलंय इथं तुमच्यासाठी, तर इथं शिंदे साहेब आलेले नाहीये, पण मुख्यमंत्री इथं तर तुम्हाला त्याचं आव्हान वाटतंय काय?
हम्म, बरोबर आहे. मग हा तुम्ही प्रश्न विचारलात आणि मी बोलण्याच्या ओघात राहून गेलो. खरं आहे, मुख्यमंत्री साहेबांची वास्तविक इथं सभा व्हायला नाही पाहिजे होती. जर इथं भारतीय जनता पार्टीचे पाच आमदार, खासदारकीचे उमेदवार सारखा उमेदवार, पालकमंत्री इथं बसलेत तर वास्तविक न मुख्यमंत्र्यांना घेता त्यांना हे सगळं करता आलं पाहिजे होतं. पण मला वाटतं कदाचित मुख्यमंत्र्यांना इथं असलेल्या टीमवर कितपत विश्वास आहे म्हणून ते स्वतः इथं आले असंच म्हणावं लागेल. कारण शिंदे साहेबांना माहित आहे अमोल सारखा कार्यकर्ता असेल, ही सगळे लढतायत, त्यांना फक्त यंत्रणा पोहोचू आणि मेसेज पोहोचवलं तरी शिंदे साहेबांचे मतदार मिळू शकतात, शिवसेनेला यश येईल असं लोक सांगतात. पण मुख्यमंत्री आले आणि मुख्यमंत्र्यांच्या भाषणात सुद्धा तुम्ही बघितलं असेल की नवीन काय नव्हतं, जे मागं त्यांनी मागच्या सभेत बोलले होते त्याच गोष्टी रिपीट झालेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांकडनं वास्तविक खूप अपेक्षा आहेत की सोलापूरचा जो रोजगार आहे त्या वाढीसाठी काय गोष्टी घडणार आहेत का, हा सोलापूरकरांना अपेक्षित होता. पण त्याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या त्या भाषणामध्ये तर यावेळेस काय नव्हतं. पण मला विश्वास आहे की राज्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा हे महाराष्ट्राचं नक्कीच गाडा चांगल्या प्रतीनं घेऊन जात आहेत. पण सोलापूरकरांना भारतीय जनता पार्टीचे इथं नेतृत्व जे काय आमदार करतायत त्यांच्याबद्दल कितपत आता लोकांना विश्वास राहिलाय हा महत्वाचा विषय आहे. पालकमंत्री महोदय इथं कित्येक दिवस झालं बसून आहेत तरी त्यांना विधा नगरपालिकेमध्ये ही गोष्ट त्यांच्या समोर आली. आणि आता राहिला विषय, भारतीय जनता पार्टीने सुरुवातीला सांगितले की आम्हाला एक हजार पेक्षा जास्त लोक इच्छुक आहेत आमच्याकडे फॉर्म घेण्याकरता. जर त्यांच्याकडे एक हजार पेक्षा जास्त भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते होते तर त्यांना आयात करून पन्नास टक्के उमेदवार का आणावे लागले? त्यांची जर यादी बघितली तर पन्नास टक्के उमेदवार आज तुम्हाला सांगतो आयात केलेले आहेत. काँग्रेस पक्षातनं घेतलेत, राष्ट्रवादीतनं घेतलेत, उबाटामधून घेतलेत, कोणता पक्ष नाही ठेवला. मला तर ह्या गोष्टींचं वाईट वाटलं, हे मला वाटून काय उपयोग पण नाही की राष्ट्र एम I एमचा कॅन्डिडेट तो मागच्या वर्षी एम I एमचा कॅन्डिडेट म्हणून नगरसेवक पदाला लढला, अशा माणसाला भारतीय जनता पार्टीनं प्रभाग वीस मध्ये तिकीट दिलं. ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
म्हणजे हिंदुत्व हिंदुत्व म्हणणारी लोक आज वेगळ्या पद्धतीनं येत आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी बावनकुळेंना फोन करण्यात आले, म्हणजे जसं की मग तोच पॅटर्न चालला इथं पण सोलापूरमध्ये तोच पॅटर्न चालला आहे की वसाहती वगैरे असं करा वगैरे, आणि जिथे तिथं बीजेपीनं ताकद लावली तिथे तिथं त्यांच्या चारीमुड्याची झालेली दिसते. आणि असं की बीजेपी कुठंतरी कुणाला तरी फोन लावून सभेमध्ये असं लोकांना गात्र दाखवते असं वाटतंय का तुम्हाला?
काय होतंय, ज्या आमदारांनी फोन लावला त्या आमदारांवर लोकांचा विश्वासच नाही आहे. कारण ते कसा कसा प्रवास करून इथपर्यंत आलेत, कशा पद्धतीने ते वागलेत सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यामुळं त्यांना आता विश्वासार्हता मिळवण्याकरता त्यांना असं वाटतं की मंत्री महोदय बोलले तर लोकांना जरा काहीतरी बरं वाटेल, खरं वाटेल, म्हणून त्यांनी केलेला हा स्टंट आहे. जर मला सांगा, तुम्हाला माईकवर घेऊन सांगावं लागतंय तर याच्या आधी तुमचे हात कोण पकडले होते का? तुम्ही आमदार झाल्यापासून ते एक वर्षाचा काल लोटला, हे कामं करून येऊन तुम्ही दाखवायला पाहिजे होता कागद की हे काम आम्ही करून आणलंय.
बरोबर.
मुख्यमंत्री महोदय असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे जेव्हा फोन लावतात तर ते त्यांना आदेश करतात की हे काम करा. हे काय आदेश करत नव्हते, हे त्यांना सांगत होते साहेब हे कसं करता येईल, काय करता येईल. त्यामुळं लोकांना येड्यात काढण्यासाठी हे केलेला स्टंट आहे, बाकी काय नाही. आणि लोक सुद्धा त्याचं मनोरंजन म्हणून बघत असतात की कोण कुणाला कसा फोन लावतंय, कोण काय बघतंय. त्याच्यात मंत्री महोदयांचा काय दोष नाही आहे. या आमदारला लोकांना पहिल्यापासून सवय आहे की कशा पद्धतीनं वेड्यात काढायचं, हे त्यांचं पहिल्यापासून मध्येच्या आमदारांचं षडयंत्र आहे.
तर अशाच पद्धतीनं बीजेपीमध्ये जे खंदे समर्थक ज्यावेळेस बीजेपीची स्थापना व्हायच्यात आपण संघाची लोक देखील काम करत होते आणि त्याच लोकांना डावलून आज आयात लोक त्या ठिकाणी आयात करण्यात आलेली आहे. तर ही लोक परत शिंदेच्या शिवसेनेकडे एक हिंदुत्ववादी विचारधारा किंवा बहुजनवादी विचारधारा बघते, तर ते खरं आहे काय?
नाही, खरं आहे ना. आर एस एसची लोक असतील त्याही लोकांना माहीत आहे की त्यांनी कशा पद्धतीचे तिकीट दिलेत. बीजेपीचा निष्ठावंत कार्यकर्ता असेल त्यालाही माहीत आहे की आपल्याला डावलून कुणाला तिकीट दिले. मी तर सांगतो, माझ्या प्रभागातलं उदाहरण आहे, माझ्यासमोर जे कॅन्डिडेट आहेत त्या उमेदवारांनी त्यांच्या हयातीमध्ये जर कधी भारतीय जनता पार्टीचं एकदा जरी मतदान करून बटन दाबलं असेल तर मी आज माझी निवडणूक थांबवतो. मी त्यांचा सत्कार जाहीर करतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही निवडून आला. पण तरी त्यांच्या आयुष्यामध्ये एकदा तरी भाजपचं मतदान केलं असेल. ही माणसं का आलेत? तर आज भारतीय जनता पार्टीची वर सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, दोन पैसे मिळतील आणि या लालचापोटी ही इथं माणसं आलीत. ही माणसं इथं काय राहणार नाहीत. ही उद्या निकाल लागला आणि यांना अपयश आलं तरी उद्या एक महिन्याच्या आत ते पुन्हा हाय तिथं जाणार आहेत, कारण या मुशीत तयार झालेलेच नाहीत. आणि ह्या उलट आम्ही नरेंद्र मोदी साहेबांचं काम केलेलं आहे, आम्ही राज्यातलं युती सरकार आणण्यासाठी अहोरात्र काम केलंय. इथं आम्ही विधानसभेला कुणाचं काम केलं? धनुष्यबाण बटन दाबायला नव्हतं, आम्ही बीजेपीचंच काम केलंय, देवेंद्रजींचंच काम केलं, एकनाथ शिंदे साहेबांचं, अजितदादांचं काम केलं.
मग आम्ही काम केलं म्हणून आम्हाला भारतीय जनता पार्टी अशा आमच्या पद्धतीनं, आणि ज्यांनी काम नाही केलं त्याला बक्षीस म्हणून त्यांना तिकीट देऊन, पैसे देऊन त्यांना उमेदवारी देण्याचं काम केलं. आणि ही सगळी गोष्ट सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्त्याला आवडली आहे का, हाच खूप विचार करण्यासारखा विषय.
बरोबर आहे. पर सगळ्याच महाराष्ट्रातील नगरपालिका हा विषय झालेला आहे, व्हिडिओ सगळे व्हायरल झालेले आहेत आणि मुस्लिम मतदान कुठंतरी व्हावं म्हणून मुस्लिम जे उमेदवार आहेत त्यांना उमेदवारी दिली तर मुस्लिम तिकडं जाईल काय?
मुस्लिम मतदाराचं सगळ्यात माहितीसाठी सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आणली, अर्ध तिकीट करण्याची योजना आणली, ज्या ज्या महाराष्ट्रात चांगल्या योजना आणल्या तेव्हा कधीच मुस्लिम मतदारांना वेगळं ठेवून ती योजना आणली असं नाही. शिंदे साहेबांनी सांगितलं की माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींसाठी आहे. साहेबांनी कधीच जातीवाद केला नाही आणि साहेब कधी करत पण नाहीत. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून बघितलं असेल तर कित्येक वेगवेगळ्या घटकांना साहेबांनी मदत केलेली आहे. साहेब ज्या पद्धतीनं लोकांना मदत करतात ते सर्व वर्गांना माहित आहे. साहेब हिंदुत्ववादी विचाराचे आहेत का, तर नक्की आहेत, पण मदत करत असताना, साथ देत असताना कधीच त्यांनी एक दुजे पुन्हा केला नाही.
जात
हा विषय कायम मुस्लिम समाजाच्या लक्षात आहे की शिंदे साहेब कधीच अशा पद्धतीने वागत नाहीत. तुम्ही त्यांचं उदाहरण सांगतो, कल्याण असेल, डोंबिवली असेल, ठाणे असेल, इथला मुस्लिम समाज प्रचंड मोठ्या ताकदीनं एकनाथजी शिंदे साहेबांच्या सोबत ओपन सोबत असतो. त्याला सगळं कळतंय की कोणता माणूस बोलतो कसा, वागतो कसा, या सगळ्या गोष्टी मुस्लिम समाजांनी अनुभवलेल्या आहेत. मुस्लिम समाज असं सहज कुणाकडे जात नाही, त्याला जे अनुभवाला मिळतंय त्या आशेवरती मुस्लिम समाजांनी शिंदे साहेबांच्या तर पाठीमागं उभं राहिलेत, पण मी माझं स्वतःच उदाहरण देतो, माझ्या पाठीमागं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज कायम उभा राहिलेला आहे. मराठा समाजासाठी मी आंदोलनामध्ये काम केलेला कार्यकर्ता आहे, त्यामुळे मराठा समाज सुद्धा माझ्या मागं तितक्याच ताकदीला आहे. माझ्यासोबत असलेले अनिकेत दादा पिसे हे धनगर समाजातून येतात. शिवाजी महाराज पिसेंचं धनगर समाजात प्रचंड मोठं काम आहे. अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीपासून ते समाज घटकातल्या प्रत्येक माणसाला मदत करण्याकरता पिसे महाराजांनी काम केलेलं आहे. आम्ही चारही उमेदवार महापुरुषांची जयंती असो किंवा या सगळ्या गोष्टीत सातत्यानं लोकात राहणारी माणसं आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की सामाजिक गणितं बघितली तर सगळ्या समावेश आम्ही सगळे उमेदवार दिसतोय, एवढं मला वाटतं.
तर बरोबर आहे की शिंदे साहेब सामान्य कार्यकर्ता आहे, जे ऑटो रिक्षात बोलापासून ते आजपर्यंत, आणि सामान्य शिंदे साहेब यायचं म्हटलं तर कुठं पत्रिका वाटली जात नाही, पण तिथं कार्यकर्त्यांची जिथं जास्त गर्दी होते, नेत्या मंडळांची कमी पण कार्यकर्त्यांची जास्त गर्दी होते. परंतु शाहू फुले आंबेडकर ह्या सर्व बहुजनाचा विचार करणारे शिंदे गट आहे आणि सोलापूरमध्ये देखील इथं आहे. पण एक लास्ट प्रश्न की मतदारांना काय आव्हान कराल, जे आता सध्याची ऑल ओव्हरची परिस्थिती, जे उमेदवारांना जे निष्ठावंत उमेदवार तिकीट मागण्यासाठी गेले पण त्यांना ते दिलेलं नाहीये, कुठं तर पैशाचे कुठं तर वशिल्यावर गोष्टी झालेल्या आहेत, तर इथून पुढे जी आता मतदान निवडणूक होईल त्याला हां
मी मतदारांना एवढंच आव्हान करतो संपूर्ण सोलापूर शहरातल्या की ज्या पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्याबरोबर झालेला आहे. ज्या पद्धतीचं वातावरण इथे इलेक्शनच्या सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत होत आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करता सर्वच नागरिकांनी विचार केला पाहिजे की आता आपण लढणाऱ्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. कारण काही लोकांना मला वाटतं नगरसेवक पाहिजेत का त्यांच्या घरात कामगार पाहिजेत अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यांना त्यांना महापालिकेचा कारभार हा सभागृहातनं चालवायचा दिसत नाही, तर त्यांना तो कारभार त्यांच्या घरातनं हॉटेलमधनं चालवायचा आहे का काय, अशी परिस्थिती मध्यच्या आमदारांनी करून ठेवलेली आहे. त्यांना असं वाटतं की हे सगळं त्यांच्या हॉटेलवरनं चाललं पाहिजे, त्यांच्या ऑफिसमधनं चाललं पाहिजे. पण मला असं म्हणायचं की आपण नगरसेवक निवडून देतो, हे सोलापूरचे ट्रस्टी आहेत, या ट्रस्टींनी संपूर्ण विषयामध्ये लक्ष घातलं पाहिजे. पाणी प्रश्न असेल, टॅक्सचा विषय असेल, कामगारांच्या हिताचा प्रश्न असेल, या सगळ्यामध्ये सर्व नगरसेवकांनी लक्ष घालून सभागृहात काम केलं पाहिजे, ना की कुठल्या आमदारांच्या घरी जाऊन ते कारभार केला पाहिजे. पण यांचं स्वप्न वेगळं आहे आणि यांचं स्वप्न सोलापूरकर पूर्ण होऊ देणार नाहीत. सोलापूर महानगरपालिकेचा कारभार हा सोलापूर महानगरपालिकेच्या सभागृहातनं चालला पाहिजे या विचारांनी धडपड करणारे अशा उमेदवारांना निवडून दिलं पाहिजे की तुमच्या डोळ्यासमोर आहे की तो काम काय करतो, त्याचं सामाजिक काम काय, त्यांनी आजवर काय केलंय, या सगळ्या गोष्टींचा विचार करून शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला सोलापूरकर निवडून देतील आणि सोलापूर महानगरपालिकेवर शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर बनण्याची सत्ता करण्याची संधी मिळेल.
खरंच आणि आपल्यासोबत अमोल बापू यांनी मन मोकळेपणाने गप्पा मारल्या आणि म्हटलं तर या ठिकाणी आता काही दिवसावर मकर संक्रांती, त्याच्या तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आमच्या या चॅनलसाठी तुम्ही वेळ काढला आणि वेळ म्हणजे म्हटलं तर लोकांना कळलं पाहिजे की नेमकं काय केलं पाहिजे, कारण लोक संभ्रमी झालेले आहेत. त्यासाठी बापू आम्ही आज तुमच्यापर्यंत पोहोचलोय आणि आमच्या चॅनलकडून देखील सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.